नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे नमो शेतकरी योजनेचा पुढील जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार, तर याबद्दलची मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जे आहे आत्ताच जे आहे Pmkisan योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि Pmkisan योजनेचा पाई जो एकोणीसवा हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आणि आता जे आहे शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार याकडे शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे नमो शेतकरी योजनेमध्ये आज मुख्यमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी मोठी या ठिकाणी घोषणा केली होती की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो आता तीन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर याबद्दल जे आहे या ठिकाणी मोठी घोषणा झालेली आहे आणि शेतकऱ्यांना जे आहे जो पुढील नमो शेतकरी योजनेचा पुढील तीन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मार्च महिन्यामध्ये म्हणजे मार्च मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जे आहे नमो शेतकरी योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ह्याबद्दल जे आहे शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी लागलेली आहे की शेतकऱ्यांना जे आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे आता दर महिन्याला जे आहे आता चार महिन्यांनी तीन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि जे आहे Pmkisan योजनेचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हजार, तर असे वर्षाला पंधरा हजार रुपये जे आहे शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. तर याबद्दलची ही मोठी बातमी या ठिकाणी होती. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तसेच तुम्हाला Pmkisan योजनेचे पैसे आले का खाली कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद.